Dhammapad, Pupphavaggo. Na puppagandho paṭivātameti, na candanaṃ tagarmallikā vā, sattacca gandho paṭivātameti, sabbā disā sappuriso pavāti. चंदन, तगर, जुई या फुलांचा गंध वाऱ्याच्या उलट दिशेला जात नाही. सत्पुरुषांचा सुगंध वाऱ्याच्या उलट दिशेलाही जातो. सत्पुरुषांचा सुगंध सर्व दिशांना पसरतो. Candanaṃ tagaraṃ vāpi uppalaṃ atha vassiki, etasaṃ gandhajātānaṃ sīlagandho anuttaro. चंदन, तगर, कमळ तसेच जाई या सर्व सुगंध प्रकारांच्या पेक्षा सीलगंध श्रेष्ठ आहे. अर्थकथा. बुद्ध शिष्य आनंदास हे जाणून घ्यायचे होते की वाऱ्याच्या विरुद्ध तसेच वाऱ्याच्या बाजूने वाहत जाणारा असा एखादा सुगंध आहे का? त्यावर बुद्धाचे उत्तर होते की सद्गुणांचा सुगंध सर्व दिशांना वाहतो.